नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या. संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. जेवण जेवण झालं का? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. जेवण झालं का तुमचं?
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लाईक करा प्लीज. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जेवण झालं का तुमचं? मॅडम, सर, दादा, ताई. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमचं जेवण झालं का? ताई, दादा, मॅडम, सर, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. प्लीज लाईक करा. जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जेवण झालं का तुमचं? झालं का जेवण? श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. उद्या संक्रांत आहे ना? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जेवण झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.